श्रीराम. मिथुन राशीसाठी जून महिना कसा असू शकतो? मिथुन राशीचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो की त्या राशीवर बुधग्रहाचा अंमल आहे आणि ती वायुतत्वाची रास आहे. लोक अतिशय बुद्धिमान, जिज्ञासू, संवाद कौशल्य असलेले आणि बहुमुखी असतात. त्यांना नवीन माहिती आणि अनुभव मिळवण्यात आनंद होत असतो आणि ते सहजपणे समाजात मिसळू शकतात. ह्या अत्यंत आत्मविश्वास, विनोदी आणि तर्कसंगती यांच्यामध्ये खूप चांगली असते. शिवाय नेहमीच नवीन संधींचा शोध घेत असतात आणि त्यांच्या जीवनात विविधता आवश्यक मानतात. तर ही काही वैशिष्ट्यच आहेत मिथुन राशीची. आता ह्या वैशिष्ट्यांवरती ग्रहांच्या गोचरीचा कसा प्रभाव पडेल हे आपण आता पुढं चर्चेला घेऊया. तर सर्वप्रथम मित्रांनो, 15 जूननंतर सूर्याचा प्रवेश मिथुन राशीमध्येच होईल. त्यावेळेस त्याचं नक्षत्र असेल मृगशिरा. तर त्याचा प्रभाव असा असेल की सूर्यप्रवेश केल्याने तुमच्यात आत्मविश्वास वाढणार आहे. वैयक्तिक आणि व्यवसाय जीवनात यश मिळण्याचे नवे मार्ग खुले होणार आहेत. शिवाय नवीन काही प्रोजेक्ट्स आपण सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा काळ आपल्यासाठी उत्तम असणार आहे. त्याच वेळेस मित्रांनो, मंगळ कर्क राशीत असेल आणि तो आश्लेषा नक्षत्रात असेल, म्हणजेच बुधाच्या नक्षत्रात असेल, तर तुमच्या ऊर्जेची पातळीसुद्धा वाढलेली असणार आहे. पण भावनिक अस्थिरता देखील वाढू शकते. संयम राखणे फार गरजेचे आहे. घरगुती बाबी आणि मालमत्तेविषयी जर काही कामे असतील तर त्यावर आपण लक्ष देणे गरजेचं आहे. शिवाय बुध त्यावेळेस वृषभ राशीत असणार आहे आणि रोहिणी नक्षत्रात असणार आहे. तर तुमच्या विचारसरणीत आणि संवाद कौशल्यामध्ये स्पष्टता येणार आहे. नोकरी आणि व्यवसायात यश मिळवण्यासाठी हा काळ उत्तम आहे. बुधाचा प्रभाव व्यापार आणि आर्थिक बाबींमध्ये फायद्याचा ठरणार आहे. गुरु वृषभ राशीत असल्यामुळे तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला प्रतिष्ठा वाढल्यासारखी जाणवेल. मित्र आणि सहकाऱ्यांकडून सुद्धा आपल्याला समर्थन मिळेल. नवीन संपर्क आणि मित्रमंडळांचाही आपल्यास फायदा होणार आहे. शुक्र वृषभ राशीतच आहे, रोहिणी नक्षत्रात असेल, त्यामुळे प्रेमसंबंध आणि आर्थिक स्थितीत सुधारणा होणार आहे. तर आनंददायक आणि काही सुंदर अनुभवसुद्धा मिळतील. शनी कुंभ राशीत असल्यामुळे, त्याचबरोबर तो शतभिषा नक्षत्रात असल्यामुळे तुमचे जे लाँग टर्म्स गोल्स असतात, म्हणजे ज्याला आपण दीर्घकालीन ध्येय म्हणतो, याच्यावर आपलं लक्ष केंद्रित राहील.
शिवाय शिस्तबद्धतेवर सुद्धा आपला फोकस राहणार आहे. अशा प्रकारची थोडी मानसिकता आपली तयार होईल. शिवाय आपणास जास्तीत जास्त कठोर कष्ट करणे, परिश्रम करणे ह्याच्यावर आपला भर वाढेल आणि चिकाटीने काम केल्याने आपणास यशही मिळणार आहे. राहू मित्रांनो मीन राशीत असल्यामुळे काही अनपेक्षित घटना ज्या आहेत त्या घडू शकतात. सावधानता आणि विचारपूर्वक निर्णय घेणे फार महत्त्वाचे असेल. नवीन योजना जर आपण काही तयार करत असाल तर काळजी घ्या. बुधाच्या कन्या राशीमधूनच केतूचं भ्रमण होत आहे, त्यामुळं आध्यात्मिकता आणि अंतर्मुखता वाढलेली आपणास जाणवेल. ध्यान आणि योग शिवाय आत्मचिंतन यासाठी हा चांगला काळ आहे. स्वतःचे आत्मपरीक्षण करून घेण्यासाठी सुद्धा हा काळ चांगला आहे. शिवाय वैयक्तिक विकासावर सुद्धा आपण चांगला भर देऊन प्रगती करू शकता असाही काळ आहे. आणि हा कन्या राशीतला केतू जो आहे तो मिथुन राशीसाठी अशा प्रकारचे योग तयार करत आहे. शिवाय हर्षल वृषभ राशीत आहे, कृतिका नक्षत्रात आहे, त्यामुळं अनपेक्षित बदल आणि नवीन संधी तर मिळतीलच. नवीन प्रयोगसुद्धा केल्यामुळे आपणास व्यवसायामध्ये यश मिळू शकते. शिवाय उत्तरा भाद्रपद नक्षत्रामधील नेपच्यून जो आहे तो आपल्याला स्वप्न आणि आपले जे काही गोल्स असतात त्याच्यावर लक्ष केंद्रित करण्यास मदत करेल. अंतर्ज्ञान थोडेसे वाढलेले असेल. नवीन अपॉर्च्युनिटीज तुमच्यासाठी येतील. तुमच्या व्यावसायिक जीवनामध्ये प्रगती करण्यासाठी त्या योग्य ठरतील. आर्थिक बाबतीत थोडी सावधानगिरी बाळगणे गरजेचं आहे. विचारपूर्वक निर्णय घ्या. तुमच्या आरोग्याची काळजीसुद्धा घेणे गरजेचं आहे. शिवाय वैयक्तिक संबंधांमध्ये संवाद आणि प्रेम वाढणे गरजेचं आहे. शिवाय आत्मचिंतन आणि आध्यात्मिक सराव हा सुद्धा आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. थोडक्यात मित्रांनो, जून महिना मिथुन राशीच्या लोकांसाठी संधी आणि आव्हानांनी भरलेला असेल. ग्रहांचे संक्रमण तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात बदल घडवून आणेल. संयम, सतर्कता आणि आत्मविश्वासाने तुम्ही यशस्वी होऊ शकता. श्रीराम.